सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर प्रकट दिन गुढीपाडवा येतोय, भरपूर ताईंचं स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग चालू आहे.
जागी पिंकी तिकडं.
तर स्वामींची मूर्ती, वस्त्र ज्यांना हवे तरी लवकरात लवकर मेसेज करा किंवा swamimurtiartला व्हिजिट करा. काकूंना सांग जेवढे वस्त्र आहेत तेवढे घेऊन या म्हणा जा.
सगळे
हा वस्त्र किती क्वांटिटी आहे बघ, एक एक घेऊन ये
इथं आणलेत की.
आणखी मग नवीन जुने. तर ज्या ताईंना स्वामींची मूर्ती आणि वस्त्र हवे आहेत तरी लवकर बुकिंग करा, कारण बघा आपल्याकडे स्वामींची वस्त्र मूर्ती मार्बलमध्ये तयार केलेली आहे आपण. अगदी पंचामृतसह तुम्ही अभिषेक त्या मूर्तीवरती घालू शकता. त्याचबरोबर प्राइस पण तशीच आहे. ज्यांना स्वामींची मूर्ती वस्त्र हवी आहेत त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि प्रकट दिन येतोय तर माऊलीला एखादं स्पेशल वस्त्र घ्या, जेणेकरून त्या दिवशी घ्या, कारण एकतीस मार्चला ब्रह्मांड नायकांचा म्हणजेच आपल्या स्वामी समर्थ माऊलींचा प्रकट दिन आहे. त्या दिवशी माऊलींना छान सजवा, फुलं, हार, वस्त्र वगैरे नवीन घाला. तर बघा आजच्या लाईव्ह मध्ये तुम्हाला गुढी सुद्धा बघायला मिळणार आहे, जी की जास्त चालणारी गुढी. हे बघा चंद्रकोर, चंद्रकोर मध्ये कलर बघू शकता, पैठणी गुढी. कारण कसं आहे, गुढी ही वर्षातून एकदाच येते आणि चांगल्या क्वालिटीची गुढी जी आहे ती आपल्या गुढी आपल्या दारामध्ये असावी असं प्रत्येकाला वाटतं. कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, ऊन कडक आहे, गुढीचा गुढीला नवीन साडी घातली तर कलर उडतात, त्यामुळे बघा गुढीची साडी वेगळी असावी. तर बघा पेशवाईमध्ये चंद्रकोर गुढी, क्वालिटी बघू शकता, पेशवाईमध्ये चंद्रकोर गुढी, मार्बलमध्ये सात इंच मूर्ती केवढ्याची आहे. ताई मेसेज करा, मेसेज करा मूर्तीसाठी, बुकिंग नंबर पिन कर जा मोबाईल आणि बाटली ओंकारची इथली.
वैष्णवीला बोलव ना. जा इकडे.
सुंदर अशी बघा चंद्रकोर, सुंदर अशी चंद्रकोर, नथीचा नखरा आणि चंद्रकोर सध्या खूप फेमस आहे.
दाजी नाही काय? दाजींना काय बोलू? अमित वर्मा दाजी नाही का?
चंद्रकोर म्हणलं की महिला वर्गांचा सगळ्या माझ्या ताईंचा आवडता विषय आहे.
बरोबर आहे काय?
तर ही चंद्रकोर साडी तुम्ही बघू शकता, कलर कॉम्बिनेशन खूप भन्नाट आहे बरं का, सगळे कलर खूप छान आहेत. तर ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा, बुकिंग नंबर तर बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा गुढीची साडी आहे चंद्रकोर मध्ये. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. प्राइस तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केल्यावरती दिली जाईल. एका कुरिअरमध्ये तुम्ही तीन गुड्या दोन गुड्या घेऊ शकता. क्वालिटी उत्तम आहे. चंद्रकोर गुढी ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
झाला घ्यायचा.
त्याच्यामध्ये बघा अशी पण एक गुढी आहे बरं का, ज्यांना मोठ्या साईजची गुढी हवी आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा. तर बघू शकता सगळ्यात मोठ्या साईजची गुढी आहे बघा, सगळ्यात मोठ्या साईजची गुढी, क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर आहे.
इकडे बरोबर बरोबर इकडे इकडे इकडे.
ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. ओ.
त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे, ज-, खूप सुंदर आहे बरं का. काठपदर मध्ये पेशवाई, खूप क्वालिटी सुंदर आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. गुढीचे वस्त्र ज्यांना जे हवे त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. आणि आता नवीन भरपूर ताईंच्या डिमांडनुसार आपण नवीन गुढी बनवून घेतली, तुम्ही बघू शकता. नवीन गुढी बघा, अ, नथ मध्ये खूप सुंदर कलर आहे नथीमध्ये बघा, नथ आहे पूर्ण या साडीला आणि क्वालिटी खूप सुंदर आहे गुढीसाठी. कारण बघा पिवळा कलर हा, अ, शुद्धतेचा आणि, अ, सकारात्मकतेचं प्रतीक आहे, त्यामुळे सकारात्मकता महत्वाची. नवीन वर्षावरती तुम्ही हा सुद्धा कलर तुमच्या गुढीला घालू शकता. ज्यांना हा कलर हवा, कारण ह्याचे कमी स्टॉक आहे बरं का, एक मोजून दहा बारा गुढ्या आहेत, हवी त्यांनी मेसेज करा. काही शंका, जोडी बैलाची मूर्ती म्हणजे जे कुंचन सेवे शंखचक्र मूर्ती, बालाजीची गदाची मूर्ती टिक्की कितीला आहे ते दाखवा. ताई व्हॉट्सअपला मेसेज करा, जे हवं त्यासाठी मेसेज करा. सुंदर अशी बघा ही गुढीचे वस्त्र, ज्यांना जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. एक नंबर क्वालिटीची गुढीची साडी आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना जी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा.
ओके.
चंद्रकोर मध्ये बघा अजून एक कलर आहे जो की मोरपंखी आहे. बघा चंद्रकोर, चंद्रकोर मध्ये अजून एक कलर आहे, ह्याचं सुद्धा क्वालिटी खूप बेस्ट आहे बरं का, बघू शकता. खूप सुंदर कलर आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे स्वामी मूर्ती आजच्या बुकिंग नंबरला. गुढ्या, अ, तुम्हाला लवकर गुढीची साडी पाडव्यापर्यंत मिळावी असं वाटत असेल तर लाईव्ह बघताय लगेच बुकिंग करा, तुमची साडी बुक होऊन जाईल. खूप सुंदर अशी साडी ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. मूर्त्यांना स्वामींची सगळ्या मूर्त्या नवीन आणल्या आता दाखवते आता, तो तिथं वेंडर आहे, दाखव जा. फिनिशिंग नाही म्हणावं, जा तिथं बसले ते.
काय म्हणतो? काय बोलू? फोटो काढतोय काय?
ओंकार.
माझा मोबाईल.
जयश्री कदम ताई मेसेज करा. ओंकार, जयश्री कदम ताईंचं पार्सल मिळालं नाही, आठ दिवस झाले. मेसेज लगेच करा.
माझा मेसेज करा.
हा, लगेच मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय मिळेल.
लगेच करा मला.
हे बघा, स्वामींची एक फुटाच्या मूर्तीमध्ये बघा पैठणीचे वस्त्र. प्रकट दिनसाठी स्पेशल काहीतरी स्वामींना तुम्हाला वेगळं हवं असेल, तुमच्यासाठी बनवून घेतलेले आहेत बरं का. क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. प्युअर पैठणीचे वस्त्र, क्वालिटी एक नंबर. एक फूट मूर्ती स्वामींच्या मूर्तीसाठी ज्यांना हवे तरी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. क्वालिटी उत्तम. एक फूट स्वामींच्या मूर्तीचे वस्त्र, मूर्ती तर एक फुटाची स्वामींची बघा मार्बल मध्ये मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. मार्बल मध्ये ह्याला खाली बेस सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर ह्या मूर्तीचे वस्त्र आहेत आणि मार्बल मध्ये तुम्ही पंचामृत सुद्धा अगदी अभिषेक घालू शकता. एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या मूर्ती आपण बनवून घेतलेल्या आहे तुमच्या सर्वांच्या रिक्वायरमेंट नुसार. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
पिंकी मॅडम शिकून घ्या, नुसत्याच बसू नका.
त्या पिंकीला अजून माहित नाही काय.
शंभर लोक बघायची की म्हटलं मला.
हा
तेवढी लोक बघायची, मला तेवढा कॉन्फिडन्स आला पाहिजे.
काय येणार नाही, शंभर का लाखात लोक बघतील.
म्हणते निघताय.
कसलं भारी दिसतं. हे बघा, स्वामींची एक फूट मूर्तीचे वस्त्र सुंदर असे बघा पैठणीमध्ये. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी उत्तम आहे. ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. ताई वीस तारखेनंतर मागवलं तर किती दिवसात जळगावला स्वामींची मूर्ती मिळेल? ताई स्वामींची मूर्ती ट्रॅव्हल्सनं मिळेल. तुम्ही जर आज बुकिंग केली तर दोन दिवसात तुम्हाला मिळते. किती दिवसात मिळेल रे?
ट्रॅव्हलने पाठवताना सात इंच कुरिअर जात.
सात इंच कुरिअरनं जाते आणि मोठी जी आहे ती ट्रॅव्हल्सनं पाठवत आहे आम्ही. सात इंच तुम्हाला एक चार पाच दिवसात मिळेल आणि ही जी आहे ती दोन दिवसात मिळेल. हे बघा स्वामींची सुंदर अशी मूर्ती. प्रकट दिन निमित्त ऑर्डर खूप आहेत, कारण तुमची मूर्ती लवकर घरी स्वामी येण्यासाठी लगेच मेसेज करा. ताई तुमच्याकडे स्वामींची मूर्ती आल्या आहेत ना मार्बलमध्ये? तुमच्या शाळेची मूर्ती आहे का? त्यांना अभिषेक घालता येईल का?
जयश्री कदम बास.
ताई मार्बलची मूर्ती आहे सोलापूरला. ताई सोलापूरला सुद्धा तुम्हाला दोन दिवसात मिळून जाईल. बघू शकता स्वामींच्या मार्बलची मूर्ती आणि या मूर्तीचे वस्त्र क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर आहे. ज्यांना हवे तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे.
झाले
मूर्ती आणि वस्त्राची क्वालिटी नंबर वन, लवकरात लवकर मेसेज करा.
फोटो काढ, स्टेटसला ठेवले. हे बघा स्वामींची मूर्ती, ह्याला बेस सुद्धा खाली येतो बरं का, फक्त मूर्ती नाही, ह्याच्या खाली तुम्हाला बेस सुद्धा आपल्याकडे मिळणार आहे. ज्यांनाही स्वामींची बघा क्वालिटी बघू शकता, मार्बल मध्ये मूर्ती आहे, खूप सुंदर क्वालिटीची बघा स्वामींची मूर्ती आहे. प्राइस साठी मेसेज करा, नंबर दिलाय, बुकिंग नंबर पुन्हा एकदा पिन कर. सुंदर असा बघा कलर, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. क्वालिटी उत्तम. स्वामींची अकरा इंच मूर्ती, ह्या मूर्तीला वस्त्र पैठणी वेल्वेट सुद्धा तुम्हाला मिळतील. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. हे बघा पैठणी चंद्रकोर मध्ये सुंदर असा बघा येलो कलर, चंद्रकोर मध्ये सुंदर असा येलो कलर. ताई स्वामी आशीर्वाद देत आहे दोन्ही हातवर, त्याची प्राइस काय आहे? ताई मेसेज करा, आहे आपल्याकडे, मेसेज करा. श्री स्वामी समर्थ आहे. आज मला ब्रासलेट मिळाले, खूप छान क्वालिटी उत्तम, धन्यवाद ताई. तर बघा स्वामींची वरदहस्त मूर्ती बघू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे मार्बल मध्ये. हे बघा अगदी नवीन पीस आहे बरं का हा. भरपूर ताईंचं ज्यांचं बुकिंग आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. आज विधिवत पूजा होणार आहे स्वामींची. आणि बघू शकता वरदहस्त, ह्याला सुद्धा खाली बेस तुम्हाला मिळणार आहे, खाली छोटासा पाट सुद्धा मिळणार आहे. वरदहस्त मूर्ती मार्बल मध्ये, ह्याला सुद्धा तुम्ही पंचामृतचा अगदी अभिषेक घालू शकता, पंचामृतचे अभिषेक तुम्ही स्वामींना करू शकता. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे, क्वालिटी उत्तम. एक बघा आता बघितलं तुम्ही ती पूर्ण ऑफ व्हाईट आहे आणि त्याच्यामध्ये बघा असा क्रीम कलर आहे. स्वामींची वरदहस्त मूर्तीमध्ये क्रीम कलर जी मूर्ती, आता बघा मूर्त्या तुम्हाला जर प्रकट दिन दिवशीच हवी असेल तर लगेच बुक करा, जेणेकरून तुम्हाला प्रकट दिन पर्यंत मिळेल. ताई तुमच्याकडे कोल्हापूर महालक्ष्मीची पितळी मूर्ती आहे का? कोल्हापूर महालक्ष्मी ताई मूळ स्वरूप नाहीये, बसलेली आहे कमळामध्ये. सुंदर अशी बघा स्वामींची ही मूर्ती वरदहस्त आहे, बघू शकता. कलर कॉम्बिनेशन बघा खूप सुंदर आहे आणि जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. प्रकट दिनसाठी मिळण्यासाठी लगेच बुकिंग करा, कारण प्रकट दिनला तुम्हाला मिळायला हवी तर लगेच लाईव्ह बघता. ह्याचे वस्त्र सुद्धा उपलब्ध आहेत.
लावायचं त्याला बाहेर.
वस्त्र मी तुम्हाला घालून दाखवते स्वामींना.
बाहेर जा त्याला, जा त्याला धरून आण. जा जा त्याला धरून आण. पटके दे त्याला.
हॅलो. हा, श्री स्वामी समर्थ बोला.
व्हॉट्सअपला मेसेज करा, ते तुम्हाला मिळेल.
मला कशा पाठवायचं
स्टेटस व्हॉट्सअपला मेसेज करा, मिळेल तुम्हाला प्राईस वगैरे कळेल.
ताई
हां.
हे बघा वरदहस्त स्वामींचे वस्त्र सगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता वरदहस्त स्वामींचे वस्त्र सगळ्या अगदी कलरमध्ये अवेलेबल आहे. सुंदर असा बघा रेड कलर, तुम्ही बघू शकता सुंदर असा रेड कलर. वरदहस्त स्वामींचे वस्त्र खूप सुंदर क्वालिटीचे आहेत. ताई पिंपरीमध्ये तुमचे शॉप आहे का? पिंपरीमध्ये नाहीये, चिंचवडपासून दहा मिनिटाच्या अंतरावर वाल्हेकरवाडी, स्पाइन रोड, चिंतामणी चौक. ज्यांना यायचं त्यांनी मेसेज करा. खूप छान वस्त्र वाटत आहेत ताई स्वामींना. धन्यवाद आमले ताई, मनापासून आभार. तर ज्यांना वरदहस्त मूर्ती आणि या वरदहस्त मूर्तीचे वस्त्र हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. प्युअर मार्बल पंचामृतचा अभिषेक सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती करू शकता. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
ग्रीन मॅट
वस्त्र बघू शकता, कलर बघा, तुम्ही सात रंग घेऊ शकता किंवा मूर्तीसोबत दोन तीन वस्त्र सुद्धा घेऊ शकता. रेड कलर वस्त्रामध्ये बघा वरदहस्त रेड कलर मूर्ती आहे पण वस्त्र नाही, असे सुद्धा ते ऑर्डर करू शकतात फक्त वस्त्र.
नाही हा
व्हाईट कलर बघू शकता, वेल्वेट मध्ये व्हाईट कलर. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा वाईन कलर, सुंदर असा बघा पिंक कलर, सुंदर असा पिंक कलर. ताई मला काही वस्तू घ्यायच्या आहेत, फोन केला तर चालेल का? ताई फोन करू शकता, फोन उचलायला आपली टीम अवेलेबल आहे, फोन करू शकता. सुंदर असा बघा मोरपंखी कलर, वरदहस्त स्वामींसाठी सुंदर असा मोरपंखी कलर. वरदहस्त स्वामींसाठी बघा सुंदर असा पिवळा येलो कलर, सुंदर असा पिवळा येलो कलर. तर हे सगळे जे वस्तू तुम्ही बघताय हे वरदहस्त मूर्तीचे आहे. तर बघा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. येलो कलर,
त्यांना शिकवलं नव्हतं, त्यांना नाही होत नाही.
सुंदर असा मोरपंखी,
फोटो दाखवतो कसं मला फोटो पाठवला सिक्स फाय
पिंक कलर, सुंदर असा बघा वाईन कलर,
चालू ना आता.
व्हाईट कलर आणि रेड कलर. तर हे सगळ्या कलरचे आपल्याकडे वस्त्र अवेलेबल आहेत.
मला सहा फोटो पाठवला
ज्यांना जे हवं त्यासाठी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, बघू शकता
त्यांना गुढीच्या साड्याचे फोटो पाठवला आणि वैष्णव अपडेट या फोटो.
क्वालिटी उत्तम वस्त्र, वरदहस्त वस्त्र ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा.
फोटो पाठवले बाहीला कुठे पाठव.
स्वामींची बघा मार्बल मध्ये सात इंच मूर्ती, हे बघू शकता व्हाईट मध्ये आहे बघा. पंचामृत अभिषेक सुद्धा चालतो. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा स्वामींची सात इंच मूर्ती, ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. क्वालिटी उत्तम स्वामींची सात इंच मूर्ती तुम्हाला बेस सोबत मिळते. असा बेस प्रत्येक मूर्ती सोबत तुम्हाला मार्बलचे येणार आहे. वरदहस्त पण आणि स्वामींसोबत. हे बघा सात इंच स्वामींची मार्बलची मूर्ती, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
डार्क पडतात.
अजून
दुसरी दे.
काय मेसेज आले नाही.
ऑफ व्हाईट कलर, जसं की भरपूर ताईंनी खूप छान प्रतिसाद दिलेली मूर्ती आहे, बघू शकता. सात इंच या मूर्तीचे वस्त्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्रकट दिन येतोय तर स्वामींचं आगमन करायचं असेल तर लवकरात लवकर स्वामींच्या मूर्तीचं लगेच बुकिंग करा.
परत वैष्णव हो
लाईव्ह व्हिडिओ बघताय,
हो नाही ना.
ज्यांना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे.
सकाळी नंबर किती झाले का बघा.
दाख अण्णा काय आहे?
हॅलो.
नको हे नवीन आले बरं का.
हा, अजून काय आहे?
याला काय म्हणते आधी आधी.
आदियोगी.
नाव काय तुमचं?
सुंदर अशी बघा ही स्वामींची मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. सात इंच स्वामींची सात इंच मूर्ती, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, तुम्ही बघू शकता.
कुशल कोळगेचं चेक करा.
स्वामींची सात इंच मूर्ती ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा.
बघू काय म्हणतात. मूर्ती होते.
ताई, तुमचं मूर्ती होते का?
मार्बल मध्ये
हॅलो. अ, मूर्ती होती का तुमची ऑर्डरला?
कुंचन सेवा करण्यासाठी भरपूर ताईंनी आपल्याकडे बघा बालाजी, व्यंकटेश्वर बालाजींचं चिन्ह आपलं म्हणजे स्वरूप असलेलं बघा प्रतिमा घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी.
काय ना
क्वालिटी उत्तम आहे, तुम्ही बघू शकता.
कुशल कोळगे ना?
कोळगे का?
त्याच्यामध्ये बघा दोन आहेत, सिल्वर आणि गोल्डन दोन्हीमध्ये आहे कुंचन सेवेसाठी.
भूषण कोळगे आठ तारखेला बघा.
ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. कुंचन सेवा तुमच्या ऑफिसमध्ये वगैरे सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि तुम्ही तुमच्या घरी सुद्धा ठेवू शकता.
एक मिनिट, तुमचं पार्सल गेलं नाही अजून.
चेक करतो.
ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. व्यंकटेश्वर भगवान बालाजींचं बघा चिन्ह, जे हवं त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सिल्वर गोल्डन दोन्हीमध्ये आहे.
स्टेटस.
चार्जिंग घेऊ तुमच्याकडे.
आदियोगी भगवान, तर बघा आदियोगी भगवानांची ब्लॅक फिनिश मध्ये मार्बल मध्ये भरपूर ताईंनी मूर्तीची इन्क्वायरी केली होती. तर बघू शकता आदियोगी भगवानांची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
नऊ ते नऊ पेंडिंग आहे, आज नऊ ते नऊ.
ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे. बघा आदियोगी, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
तर चिन्मय शंभर शंभर साईड ते लोक दाखल चौदा पोलीस नऊ लहान
पंचमुखी, पंचमुखी हनुमान मार्बल मध्ये बघा पंचमुखी हनुमान, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. मार्बल मध्ये पंचमुखी हनुमान,
त्या शंभर साईड चिन्मय पाटील.
क्वालिटी उत्तम, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. पंचमुखी हनुमान नक्की ताई तुमचं कुंचन सुद्धा बघा. उडता घोडा बिझनेस मध्ये बघा, उडता घोडा असल्यावरती आपला बिझनेस लवकर सक्सेसफुल होतो आणि शुभ मानलं जातं.
कल्पना चव्हाण,
तर ज्या ज्या ताईंना हवा आहे त्यांनी मेसेज करा.
कल्पना शिंदे ताई. कल्पना शिंदे.
कल्पना शिंदे ताई, त्यांचा हा बुकिंगचा आहे बरं का, बघू शकता क्वालिटी उत्तम.
हॅलो, तर पाच शंभर
कल्पना शिंदे ताईंचा बुकिंगचा आहे.
दहा मिनिट.
ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा.
बाय.
नाही, पाच दहा मिनिटं पाठवतो, यायलाच वेळ लागेल.
नजर बट्टू दगडूशेठ गणपती बाप्पा, सुंदर आणि छान क्वालिटी बघा दगडूशेठ गणपती बाप्पा. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. अगदी तीन इंचाचे सगळ्यात छोट्या साईजचे बघा दगडूशेठ गणपती बाप्पा. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. पिंकी लाईव्ह स्टेटस सीओडी अवेलेबल नाहीये. तर बघू शकता आपल्या घराचं, आपल्या वास्तूचं किंवा आपल्या व्यवसायाचं वाईट शक्ती निगेटिव्हिटी पासून संरक्षण होण्यासाठी आपल्या घरामध्ये नजरबट्टू तुम्ही नक्की लावा.
हॅलो.
तर हा नजरबट्टू आहे बरं का, वाईट शक्ती निगेटिव्हिटी पासून संरक्षण करणारा इविल ह्याला असं म्हणतात.
हा.
अगदी व्यवसायामध्ये किंवा जॉबमध्ये किंवा घरामध्ये तुम्ही समोरचा व्यक्ती आपल्या घरामध्ये येतो तेव्हा त्याच्या दिसणाऱ्या दृष्टीत अशा ठिकाणी लावा.
लाईव्ह लावतो.
वाईट नजर, वाईट शक्ती, वास्तुदोष खेचण्याचं सामर्थ्य ह्या इविल I नजरबट्टूमध्ये आहे.
तर मधनं फोन काय आपण बाहेर थांबतो, कुरिअर ऑफिसमध्ये ऑफिसला.
ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा हा घोड्याचा नजरबट्टू आहे इविल आयचा.
थांबा एक मिनिट, कुरिअर ऑफिसमध्ये बोलायचं.
त्याच्यामध्ये बघू शकता उल्लू, उल्लूचा सुद्धा नजरबट्टू आहे. स्टेटस ठेवू लाईव्ह इविल आयचा.
दोन मिनिट.
हे बघू शकता उल्लूचा सुद्धा आहे.
महेश सर, ते पोरगी कुरिअर आहे, त्याचं सेव्ह करायला
लक्ष्मी आकर्षित होते, उल्लूवर बसून लक्ष्मी माता येते. नजर, वाईट शक्ती, निगेटिव्हिटी आणि लोकांची नजर आपल्या घरात लागू नये म्हणून इविल I आपल्या घरामध्ये लावायचा.
आता डिलिव्हरी चालू झाली. मला कन्फर्म सांगा बरं का, चेक करा बरं.
अजून एक आहे.
नाही हो.
मला काय झालं विचारा आता म्हणून मी म्हणायला लागलोय, काय झालं दोन दिवस डिलिव्हरी आहे.
हे स्वामी
दाखवले.
बरं, मला फिक्स सांगा, मला त्यांना फिक्स बोलायचं.
हे नाही दाखवले. तर बघा स्वामींची मार्बल मध्ये जशी माझ्या देवघरामध्ये आहे अगदी सेम ते स्वामी माझ्या देवघरामधले स्वामींची मूर्ती ज्यांना हवी, अहमदनगरवरून आदिमाया आदिशक्ती मूर्ती ऑर्डर केली आहे, अभिषेक करून द्याल का?
बरं बरं, चालेल चालेल. ठीक आहे.
स्वामी विश्व ताई पूजा करून देते, अभिषेक करत नाही मूर्तीचा आपण, कारण आपलं शॉपमध्ये अभिषेकची तशी सोय नाहीये, फक्त मूर्तीची विधिवत पूजा करून तुम्हाला दिली जाते.
सांगा मला येऊन कुरिअरवाला सांगतो. ताई सॉरी बरं का. हॅलो.
तर बघू शकता आपल्याकडली बघा ही स्वामींची मूर्ती जशी माझ्या देवघरामध्ये आहे अगदी तीच मूर्ती जी माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी मागता ती स्वामींची बघा ही गोडशी मूर्ती आहे मार्बल मध्ये.
उद्या संध्याकाळी डिलिव्हरी आहे, तुमच्या ऑफिसलाच आहे तो. डिलिव्हरी बॉय तिकडे घ्यायचा आहे ना, त्यांनी करतो डिलिव्हरी करून देतो संध्याकाळी. त्याला सामान घेतलाय ना, तो घेऊन येईल आणि तो तुम्हाला माहीत आहे, त्यांना पाठवून द्या.
अभिषेक तुम्ही करू शकता. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, बघू शकता, कलर कॉम्बिनेशन बघू शकता.
हॅलो.
ह्याला सुद्धा तुम्हाला पाटासोबत स्वामींची मूर्ती मिळणार आहे आणि पूजाविधी करून मिळणार आहे. ज्या ताईंना स्वामींची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
गेले. गेले. नाही नाही, सिंधू.
हा
वैष्णव फोन आला.
सिंधू.
स्वामींची बघा सात इंच मूर्तीचे वस्त्र, स्वामींचे सात इंच मूर्तीचे वस्त्र,
त्यांना सांग उद्या संध्याकाळी कसल्याही परिस्थितीत आम्ही डिलिव्हरी करतो म्हणा, नाहीतर रिफंड करतो म्हणून सांग. म्हणाले कुरिअरवाला तिकडे देणं झालंय, आम्ही करून घेतो म्हणून.
मोरपंखी कलर सात इंच मध्ये बघा मोरपंखी कलर, वस्त्राचा कलर सात इंच, सात इंच.
आलं बघा, उद्या काय
स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. प्रकट दिन निमित्त ज्यांना मूर्ती वस्त्र हवे त्यांनी मेसेज करा. सुंदर असा बघा वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर, सुंदर असा बघा व्हाईट कलर, सात इंच मूर्तीचे वस्त्र.
रिफंड करू.
काय?
आता
आधी ऑर्डर कॅन्सल करा.
आता मग कुरिअर तुमचं वापस करणार
पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर,
इथं नाही करायचं तुमचं तुझा नंबर
सुंदर असा रेड कलर, सात इंच मूर्तीचे वस्त्र रेड कलर.
बोल बाय.
सुंदर असा बघू शकता मोरपंखी कलर, मोरपंखी सात इंच मूर्तीचे वस्त्र.
स्टेटसला ठेवत आहे.
सुंदर असं बघा नेव्ही ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू. काम दिसत नाही तुला,
विचारा.
शिरट्टे खाशील ना. पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर. धन्यवाद ताई. ओंकार सारिकाला जरा समजव. केशरी कलर, सुंदर असा रेड कलर, सुंदर असा पाच इंच कलरचा रेड कलर. तर हे सगळे कलर बघा पाच इंचामध्ये तुम्हाला सात इंचामध्ये मिळणार आहेत. सात इंच मूर्तीचे वस्त्र.
वाच दाखवू का? कविता सातवले शंभर रुपये गेले एक पाच जरा शिपिंग आणून तर
एक फूट स्वामींची मूर्ती खूप सुंदर आहे ताई.
आपण टाकल्या लागणार
पा पार्सल thank you ताई, धन्यवाद ताई. एक फूट स्वामींच्या मूर्तीचे वस्त्र, एक फूट ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्या मूर्तीचे वस्त्र.
कोण करतो ना असं.
टोपी कुठे घेतली?
हॅलो, टोपीच नाही काय ते याला. हॅलो,
अशी कशी टोपी नाही, शोधा कुठे आहे बघा.
हा बोला ताई. नाही ना माहित. हा बोला.
सुंदर असं बघा पैठणी, एक फूट मूर्तीचं वस्त्र पैठणीमध्ये, पैठणी.
संध्याकाळपर्यंत करते का? आता सर नाही आहेत ना, सर बाहेर गेले, ते रिटर्न करतात ना मग.
सुंदर असं बघा केशरी कलर, एक फूट मूर्तीचे वस्त्र, सुंदर असा केशरी कलर. सुंदर असं बघा हा एक कलर आहे एक फूट मूर्तीचा सुंदर कलर.
हा म्हटलं संध्याकाळपर्यंत रिटर्न करतात, रिटर्न करून टाक.
कांचीपुरम मध्ये एक फूट मूर्तीचे वस्त्र, ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा.
संध्याकाळी येतात सहा सातपर्यंत येतील.
फिरता कलर, कांचीपुरम फिरता कलर,
बोलो. गाडी आहे का नाही? गाडी घेतली.
एक फूट मूर्तीचे वस्त्र, सुंदर कलर, एक फूट मूर्तीचे वस्त्र, ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा. तर असा आजचा लाईव्ह होता स्वामींची मूर्ती, वस्त्र आणि गुढीपाडवा स्पेशल. ज्यांना जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.
वेगवेगळ्या.